सगळ्यांनी खाली बसून घ्या, तिथे दोन मिनिटं शांततेने खाली बसून घ्या, म्हणजे गडबड होणार नाही. भारतीय जनता पक्षाची आघाडी आपण जर पाहिली आणि काँग्रेसची असणारी आघाडी आपण जर पाहिली तर या दोन्ही आघाड्यांमध्ये दोन समा समूहाचे असणारे प्रतिनिधी कमी मिळतात. एक म्हणजे ओबीसी हा जो घटक आहे, ओबीसी हा जो घटक आहे, भारतीय जनता पक्षाच्या यादीमध्ये सुद्धा ओबीसीची संख्या किती आहे, उमेदवारांची संख्या किती आहे, माझ्या माहितीप्रमाणे असताना बत्तीसच्या आसपास आहे. आणि काँग्रेस यांची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या याच्यामध्ये आपण पाहिलं तर आपल्याला फक्त असताना अठ्ठावीस उमेदवार सापडतील अशी असणारी परिस्थिती. ओबीसीची संख्या किती, तर पन्नास टक्केच्या वरती. आता ओबीसीची संख्या पन्नास टक्क्याच्या वरती असेल तर किमान पंचवीस टक्के तरी उमेदवारी पाहिजे होती. म्हणजे पंचवीस टक्के उमेदवारी धरली तर किमान तिथे असणारा सत्तर पंच्याहत्तर उमेदवार ओबीसीचे पाहिजे होते, पण अजिबात दिसत नाही. मग आपल्याला उमेदवार दिसतात तरी कोण? मुसलमानाने तर जे उलेमा काउन्सिल आहे त्या मुसलमानांच्या उलेमा काउन्सिलने काँग्रेस पक्षाला लांबलचक एक पत्र लिहिलं, प्रेमपत्र लिहिलं. काय प्रेमपत्र लिहिलं की लोकसभेमध्ये आम्ही तुमच्या बाजूने मतदान केलं, तुम्हाला असणारा पुन्हा या ठिकाणी जिवंत केलं आणि मुसलमानांची संख्या महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के आहे, त्याच्यामुळे तुम्ही असताना आम्हाला चव्वेचाळीस जागा त्या ठिकाणी द्या. किती जागा द्या? चव्वेचाळीस. मागणी रास्त आहे, मी गैर आहे असं म्हणत नाही, पण प्रत्यक्षात उमेदवारी किती दिली? काँग्रेस पक्षाच्या यादीमध्ये मुस्लिम उमेदवार किती आहेत? नाही.
सहा, राष्ट्रवादीला दोन, शिवसेनेच्या यादीमध्ये बावर्ची, म्हणजे झाले किती? नऊ झाले. मागितलीचा विषय इथल्या उलेमा काउन्सिल आहे, मौलवीची असणारी संघटना आहे, यांना खरंच भारतीय जनता पक्षाच्या आघाडीला हरवायचं आहे का याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका, आणि ती शंका ह्याच्यासाठी आहे की बत्तीस मतदारसंघ असे आहेत, बत्तीस मतदारसंघ असे आहेत की ज्याच्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार, त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आणि त्याच्याच बरोबर काँग्रेसच्या आघाडीमधनं ज्याला आपल्याला म्हणता येईल उद्धव ठाकरेच्या पक्षाचा उमेदवार, म्हणजे सेना वर्सेस सेना, आणि त्याच्या विरोधात कोण तर इथला असणारा वंचित बहुजन आघाडी. सेनेची भूमिका आजही कुठे असताना स्पष्ट नाही किंवा निवडणुकीनंतर या आघाडीशी तलाक कधी घेतील हे सांगता येणार. आमच्या माहितीप्रमाणे आम्ही असताना म्हणालो यांना फक्त आता निवडून यायचं आहे म्हणून काँग्रेसचा वापर करतात आहेत आणि निवडून आलेले आले की पुन्हा हे असताना मोदीच्या कॅम्पमध्ये जाऊन बसणार आहेत अशी परिस्थिती. हे मला असताना उलेमा काउन्सिलवाले सुद्धा म्हणतात आहेत, मौलवी सुद्धा म्हणतात आहेत की असं घडणार आहे. मग मी त्यांना असं म्हणालो की हे जे घडणार आहे तर आज महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी ही असणारी एक ताकदवर संघटना उभी राहिली. तिथे बत्तीस मतदारसंघ, या बत्तीस मतदारसंघामध्ये या उलेमा काउन्सिलने मुस्लिम समाजाला मार्गदर्शन केलं की तुम्ही असणारा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करा, तर एकनाथ शिंदेची उमेदवार पडेल, याचाच अर्थ भारतीय जनता पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी कमी होतील आणि ते कमी झाले की भारतीय जनता पक्षाचं सरकार येत नाही. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या मौलवींना, इथल्या असणाऱ्या उलेमा यांना असताना मी आव्हान करतोय की आपण असताना वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभे राहा, मनातील भीती काढून टाका. आता त्या औरंगजेबच्या मजरवरती आम्ही गेलो, वंचित बहुजन आघाडीचे असताना कार्यकर्ते गेले, आम्हाला खादलं, आम्हाला मारलं, आमच्या विरोधात एफ I R झाला, तो एकाने ब्र शब्द तरी काढला का? नाही. मग मी याचा इथल्या मुस्लिम मुस्लिम समाजाला असताना आवाहन करतो की तुम्ही घाबरताय कशाशी, कोणाला घाबरताय? घाबरायचं, घाबरून काहीच होत नाही. जे कृत्य करायचे ते करायचं. आणि औरंगजेबच्या असणाऱ्या मजलवरती आम्ही चादर चढवली आणि महाराष्ट्राचं वातावरण बदललं. नवीन पोरांवरती, नवीन पोरां नवीन मुस्लिम पोरांवरती ज्या केसेस दाखल केल्या होत्या त्या बंद झाल्या, मारायला सुरू ते बंद झालं. जेव्हा मुस्लिम समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की भिवून रा भिवून राजकारण चाललं. जे आपल्याला म्हणायचे ते शांततेने म्हणायचं, आपल्याला जे करायचं ते शांततेने करायचं, आकाश विस्तारपणा करण्याची अजिबात गरज नाही. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज हा असताना वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहील अशी असणारी परिस्थिती. इथे राष्ट्रवादीचे उमेदवार कोण आहेत, त्यांचं नाव काय? प्रकाश सोळंके. बीजेपीच्या मार्फत उमेदवार उभे आहेत, त्यांचं नाव काय? पण महायुतीचा, महायुतीचं कोण आहे? बसा बसा जरा, तुम्ही लोक नका माझ्या पुढे चालू, तुमच्या डोक्यात नसतं ते माझ्या डोक्यात असतं. कोण आहे? बरं, ह्या दोघांचं काही नातं आहे का? काय नातं आहे?
नाही, ते मराठा समाजाचे आहेत याच्याबद्दल दुमत नाही, पण दोघांचं नातं आहे का? आहे की नाही? हा, नातं नाही शंभर टक्के. आडसकरांमार्फत काही आहे? अरे राजा, आडसकराच्या बाजूने मी होतो नाही का काही? का मला सांगतोय? हे तुम्ही हा शरीराचा हात आहे, बरोबर आहे, आणि हाही शरीराचा हात आहे. तुम्ही ह्याला मतदान दिलं म्हणजे कोणाला दिलं? शरीराला मतदान दिलं. या हाताला मतदान दिलं तरी शरीराला मतदान दिलं. कोणाला मतदान दिलं? नात्या गोत्यातलंच मतदान दिलं. तुम्ही लोकशाहीला मतदान दिले का? तुम्ही लोकशाहीला मतदान दिले का? तर नाही. तुम्ही नात्या गोत्याला मतदान दिलेलं आहे. किंवा सत्ता डाव्या हातात असली काय आणि सत्ता उजव्या हातात असली काय, शरीर एकच आहे. आणि शरीर एक असल्यामुळे करण्याचं कारण काय आहे? या पाच वर्षामध्ये हा या पाच वर्षामध्ये हा सत्ता दोघांकडेच, आणि हा खेळ गेले अनेक वर्षे या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून हा खेळ आणि म्हणून हा खेळ आपल्याला या इलेक्शनमध्ये मोडून काढायचा आहे आणि लोकशाही खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी सुरुवात करायची. नात्या गोत्याचं राजकारण, सत्ता कोणाची तर नात्यामध्ये, बाहेर भांडण आतमध्ये मिटाव. आणि हे जे राजकारण चाललेलं आहे हे आपल्याला मोडायचं आहे, हे लक्षात. आज मी इथल्या असणाऱ्या ओबीसीला सांगू इच्छितो, पंकजा मुंडे यांना पाडलं की न पाडलं? पाडलं ना. माधव जानकर यांना पाडलं का ना? पाडलं का? कारण का ते ओबीसी होते.
आजची असणारी परिस्थिती ओबीसीची बिकट आहे हे आपण लक्षात घ्या. म्हणून मी सुरुवातीला असं म्हणालो की दोन्ही आघाड्याने ओबीसीला प्रतिनिधित्वच दिलं नाही आणि ओबीसीचं आरक्षण हे ऐरणीवरती आलं हे आपण लक्षात घ्या. ओबीसीचं आरक्षण हे ऐरणीवरती आलं. पंधरा दिवसापूर्वी इलेक्शन सुरुवात होण्याच्या अगोदर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि तो म्हणजे की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही, पण त्या घेत असताना ओबीसीचं आरक्षण त्यामध्ये राहणार नाही. म्हणजे ग्रामपंचायतीपासून ते असताना नगरपालिकेपर्यंत सत्तावीस टक्के जे ओबीसीचं आरक्षण होतं ते सगळं थांबवण्यात आलं. आणि का थांबवण्यात आलं तर प्रत्येक ग्राम ग्रामपंचायतीमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये ओबीसीची जनगणना किती, संख्या किती ही माहीत नसल्यामुळे सत्तावीस टक्के सरसकट आरक्षण घेता येत नाही. म्हणजे राजकीय आरक्षणाला खिळी घातली. उद्याचं ओबीसीला प्रतिनिधी द्यायचं नाही याचं राजकारण आपण ओळखतो. ओबीसीचं शिक्षणातलं आणि नोकऱ्यातलं आरक्षण आता बंद करायचं. ओबीसीचं शिक्षणातलं आणि नोकऱ्यातलं आरक्षण बंद करायचंय. सुप्रीम कोर्टाने एक तत्व घालून दिलं की जोपर्यंत जनगणना नाही तोपर्यंत आरक्षण घेता येणार नाही, लागू करता येणार नाही. उद्याच्या विधानसभेमध्ये ही ही जी विधानसभा आहे ही विधानसभा गठीत झाली की तिथे ठराव केला जाईल की ओबीसीची जनगणना करू, संख्या किती आहे ती माहिती करून घेऊ, पण तोपर्यंत शिक्षणातलं आणि नोकरीतलं आरक्षण थांबवण्यात येईल. मी ओबीसी समूहाला विचारतो की हे आपल्याला मान्य आहे. मी ओबीसी समूहाला विचारतो की हे आपल्याला मान्य आहे. आज आपण बघत असाल की पंतप्रधानासारखा माणूस बटेंगे तो कटेंगे. उद्देश काय आहे ओबीसीना सांगण्याचा किंवा तुम्हाला असणारा तुम्ही वेगळं झालात आरक्षणाच्या प्रश्नावरती तर तुम्ही कापले जाल. अरे बाबा, कापणारा कोण आहे हा तर सांग. कापणारा इथला मुसलमान आहे की कापणारा इथला नरेंद्र मोदी आहे हे तर पहिल्यांदा सांग. आरक्षणाच्या प्रश्नावर तर ओबीसीला कापतंय असं जर कोण म्हणाल तर भारतीय जनता पक्ष कापतोय, शिवसेना कापते, काँग्रेस कापते, आरक्षण संपवायला निघालेली. ही जे घोषणा केलेली आहे बटेंगे तो कटेंगे, बाबा ठीक आहे ना, आम्ही नाही तुम्हाला सोडत, पण आमचं आरक्षण वाचवणार. भारतीय जनता पक्षाने भूमिका घ्यावी की जरांगे पाटील यांच्या मागणीला आमचा विरोध आहे. भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाने हे भूमिका घ्यावी की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दे आरक्षण देण्यात यावं, याला आमचा विरोध आहे, हे जाहीरपणे भारतीय जनता पक्षाने म्हणावं, जाहीरपणे म्हणावं. पण भारतीय जनता पक्ष काय म्हणतंय की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, त्याला आमचा पाठिंबा आहे. काय म्हणते तर आमचा पाठिंबा आहे. अरे बा, तुमचा पाठिंबा असेल तर आम्ही आमचं वाटोळं का करून घ्यावं? आज ओबीसी असं म्हणतोय की तुम्ही भले जरांगे पाटील यांना पाठिंबा द्या, पण आम्ही आमचं वाटोळं का करून घ्यायचं? ओबीसीचं वाटोळं करण्यासाठीच या दोन्ही आघाड्याने ओबीसीला प्रतिनिधी दिलं नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. उद्या विधानसभेमध्ये आमदार पाठवायचे असेल तर उमेदवारी तर पाहिजे, उमेदवारीच दिली नाही तर आमदार कुठून जाणार? आणि तिथं आमदार गेला नाही तर सभागृहाने निर्णय घेतला म्हटलं जाईल. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने आरक्षण यात्रा ज्यावेळेस काढली त्यावेळेस आवाहन केलं होतं की आम्ही किमान शंभर ओबीसीचे आमदार हे त्या विधानसभेमध्ये पाठवणार आहोत आणि आरक्षण त्या ठिकाणी वाचवणार. मी त्यांची नावं वाचली, शेख सोडून उरलेले सगळे ओबीसी.
शेख सुद्धा मुस्लिम ओबीसी मध्ये येतो, पण मी त्याला धरत नाही, त्याला असणारा वेगळा आपण असणारा धरलं पाहिजे अशी परिस्थिती. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये आरक्षण हे वाचवायचं असेल तर ओबीसीचा आमदार गेला पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार गेला. जसं ओबीसी आरक्षण धोक्यामध्ये आहे तशाच रीतीने एस सी आणि एस टीचं आरक्षण सुद्धा धोक्यात आहे, हे आपण लक्षात घ्या. सुप्रीम कोर्टाने वर्गीकरणाचा निर्णय दिला, पण त्या वर्गीकरणाबरोबर अजून एक निर्णय दिला आणि तो म्हणजे क्रिमी लेअर लागला. आता हा क्रिमी लेअर लावताना सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की एका कुटुंबामध्ये एकाने फायदा घेतला असेल, आरक्षणाचा लाभ मिळाला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये येतं आणि क्रिमी लेअरला मग आरक्षण लागू होणार नाही. म्हणजे काय, त्याच्या गांडीवर लात मारून दिली आणि सांगितलं की आता तुला आरक्षण नाही. मंजूर आहे का तुम्हाला? मंजूर आहे का? मंजूर आहे का? आता ह्या निर्णयाला पाठिंबा कोणी कोणी दिला मला सांगा. काँग्रेसने पाठिंबा दिला, भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला, एनसीपीने पाठिंबा दिला, दोन्ही शिवसेनेने पाठिंबा दिला, नव्हे तर कमिटी स्थापन केली. आता तुम्ही ह्यांना मतदान दिल्यानंतर काय होणार तुमच्या? मी इथल्या सगळ्या एस सीला विचारतोय, एस टी आणि ट्रायबलला विचारतोय की तुम्ही ह्यांना मतदान दिलं तर काय होणार? तुमच्या गांडीवरची लात कायम झाली आणि आरक्षणाच्या बाहेर. आता हे तुम्हाला करायचं असेल तर करा, करायचं नसेल तर एक जात एस सी आणि एस टी मागा पुढचा विचार न करता जे आज आपल्याकडे मान पान सन्मान सगळं आहे, इथल्या मोठमोठ्या भांडवलदाराला आपण असताना चॅलेंज करतो. का चॅलेंज करतो? तर आपली एक पॅरलल व्यवस्था आहे, आरक्षणाची पॅरलल व्यवस्था आहे, आपण त्याच्यावरती अवलंबून नाही.
आपण कोणावरती अवलंबून नाहीत, आपली पॅरलल व्यवस्था आहे. ही पॅरलल व्यवस्था आहे तोपर्यंत आपला मान सन्मान आहे हे असताना लक्षात घ्या. ही पॅरलल व्यवस्था ज्या दिवशी संपली त्या दिवशी मान सन्मान संपला हे आपण लक्षात घ्या. मित्रो, एक दुसरं उदाहरण देतो. आपलं हे शरीर कशावरती चालतं किंवा कोण चालवतं? हृदयातलं शरीर, शरीरामध्ये हृदय आहे म्हणून आपलं शरीर चालतं. उद्या समजा ह्या शरीरातून हृदय काढून घेतलं तर काय होणार? काय होणार? माणूस मरणार. तसंच संविधानामधलं उद्याचं हे आरक्षण काढून घेतलं तर तुमची अवस्था काय? मेलेल्या माणसासारखी. आणि म्हणून पुढच्या पिढीला आणि आपल्या सगळ्यांना मानाने सन्मानाने जगायचं असेल तर हे आरक्षण टिकलं पाहिजे आणि हे टिकवण्याची ताकद ही वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे हे आपण लक्षात घ्या. उद्याचे उद्याचे आमदार आपण निवडून आणले, उद्याचे आमदार हे आपण निवडून आणले तर विधानसभेच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला चॅलेंज आपल्याला करता येतं आणि तो निर्णय रद्द करता येतो हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून गॅस सिलेंडरच्या बाजूने आपण मतदान कराल, गॅस सिलेंडरच्या उमेदवाराला आपण जिंकवाल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, नमस्कार.